तोरणमाळ येथील यशवंत तलावाचे जल व माती पोहोचणार मंगल कलश यात्रेत. एक मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त महाराष्ट्राच्या लढासह महाराष्ट्राला योगदान देणाऱ्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने मंगल कलश यात्रा आयोजित करण्यात आले आहे. या यात्रेचे आगमन अठ्ठावीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यात होणार आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या आदेशान्वये व नंदुरबार जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्ह्याचे युवा जिल्हा अध्यक्ष सीताराम पावरा यांनी कार्यकर्त्यासह महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते महाराष्ट्रातील दोन नंबरचे थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे तलावाचे उद्घाटन केले होते, म्हणून त्या तलावाला यशवंत या नावाने ओळखले जाते. या ऐतिहासिक ठिकाणाहून पवित्र जल व माती मंगल कलशात एकत्र करण्यात करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. S M T V साठी संजय मोहिते, नंदुरबार.
मी सीताराम पावरा, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, नंदुरबार. मंगल कळस यात्रा ही महाराष्ट्र राज्यामध्ये काढली गेलेली आहे आणि उद्या ही यात्रा आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, या यात्रेचं आगमन होणार आहे. तरी आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार आम्ही या मंगल कलश यात्रेचं नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजितदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या यात्रेच्या स्वागतासाठी जल्लोषात तयारी केलेली आहे. आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पर्यटन स्थळ असतील आणि देवस्थान जे आहेत नंदुरबार जिल्ह्याचे, त्या त्या ठिकाणीहून मान्य श्री डॉक्टर अभिजितदादा मोरे यांनी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन त्यांनी आदेश केलेला होता की आपण प्रत्येक स्थळावरून माती आणि पाणी घेतलं पाहिजे. असं त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण आणि आमचा हा तलाव आहे, जे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी या तलावाचं उद्घाटन केलं आणि त्या दिवसापासून या तलावाचं नाव यशवंत तलाव असं ठेवण्यात आलेलं आहे. तरी देखील ही यात्रा याच्यासाठी काढली गेलेली आहे की महाराष्ट्र ज्या दिवसापासून संयुक्त राज्य झालं तेव्हापासून आता एक तारखेला पासष्ट वर्ष पूर्ण होईल, म्हणून दादांनी आदेश केले की संपूर्ण राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मंगल कळस यात्रा जी काढण्यात आलेली आहे ती एकत्र मुंबई जातील आणि तिथं हुतात्म्यास एकशे सहा किंवा एकशे सात जे हुतात्मा हे झालेले आहे त्यांना नमन करून पुढील हा कार्यक्रम संपवण्यात येईल. या अनुषंगाने आज आम्ही सर्व राष्ट्रवादी युवक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे यशवंत तलावामधून कळस भरून पाणी नेलं आणि माती इथली हे आम्ही उद्या यात्रेमध्ये जे येणार आहेत त्या यात्रेत हे पाणी आणि माती आमचं ते याच्यामध्ये पाठवून अर्पण करून पुढे मुंबईसाठी पाठवण्यात येईल.